कुठून आले तुम्ही?
जुन्नर.
जुन्नर. काय तुमची अडचण इथं दवाखान्यात?
पोर आजारी आहे ना.
हां, बर.
ते ॲडमिट केले.
त्याला काय मदत पाहिजे?
ते इथून कमरेपासून जेवण आहे. उभं राहता येत.
बर, मग डॉक्टर ट्रीटमेंट करतायत ना व्यवस्थित?
हा, हे तर करते, बिलाला पैसे नाही.
हा?
बिल कमी करतात.
बिलाला तुम्हाला त्याच्याकडे पैसे नाहीत. डॉक्टर साहेब, मला वाटतं PC साहेब की यांची परिस्थिती पाहता यांचे कागदपत्र जरी एखाद दुसरा कमी पडला तरी ह्यांची एकंदरीत आर्थिक परिस्थिती किंवा यांची सगळी हालाकी बघितली तर आपण त्यांना सुद्धा महात्मा फुले जन आरोग्यामध्ये घ्या आणि यांचं बिल माफ करून टाका. ठीक आहे?
पेशंटचा डिस्चार्ज झालाय?
ठीक आहे. तुमचा एकही रुपया घेणार नाही. डॉक्टर साहेब तुमच्या पेशंटला व्यवस्थित डिस्चार्ज करतील, तुम्हाला बिल भरावं लागणार नाही. ओके, या. तुम्ही शिवजन्मभूमी जुन्नरच्या आहात, तुमच्यासाठी तर शासनाने एवढं केलंच पाहिजे.
जुन्नर ते शोभायचे पाय तशी आहे.
हा ना? चालेल चालेल. डॉक्टर साहेब, यांचं बिल माफ करून घ्या. तुम्हाला जायला पैसे आहेत का? प्रवासाला पैसे आहेत का शिलाला?
पैसे नाही आहेत बाबा.
एक एक मुलगा तोच आजारी पडला.
हां. बर, तुमच्याकडे पैसे नाहीत का जायला यायला? थोडेसे मी तुम्हाला मदत करतो.
नाही, जायचं नाही.
तुम्ही हे घ्या.
तिथंच आहे आणि.
हे प्रवासाला तुम्हाला ठेवा. ठीक आहे, चलो येऊ.
तेच म्हणलं बिल माझं माफ.
बिल तुमचं माफ केलेलं आहे, मी सूचना दिलेल्या आहेत, पूर्ण तुम्हाला सहकार्य करतील. ओके, हां, काय अडचण आली तर माझा नंबर तुम्हाला मी देतो.
दे ना. नंबर द्या.
हां, ठीक आहे. हो. हां.